10 एप्रिल. माँला शुभरात्रीची प्रार्थना. माँ, तुझ्या चरणी आश्रय मिळाल्याने मला तिन्ही लोक जिंकल्यासारखं वाटतंय. मला अनुभूती येते की माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या आहेत आणि आता मला आणखी कशाचीच गरज नाही. माझ्यावर कृपा कर माँ, की अशा प्रकारे तुझी करुणामय कृपा प्राप्त होण्याच्या भाग्याने मला गर्विष्ठ किंवा अहंकारी बनवू नये. माझ्या लहान आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुझ्या सर्व लेकरांची सेवा करणारं आणि प्रेम करणारं तुझं नम्र लेकरू म्हणूनच मला राहू दे. जय माँ, जय माँ, जय माँ. 16 एप्रिल. माँला शुभरात्रीची प्रार्थना. माँ, सर्व दुर्बल, स्वार्थी आणि आध्यात्मिकदृष्ट्या धोकादायक विचारांपासून अलिप्त राहण्यासाठी मी तुझ्याकडे तुझा पवित्र आशीर्वाद आणि तुझं संरक्षण मागत आहे. अधोगतीला नेणाऱ्या सर्व प्रवृत्ती, अहंकार आणि अभिमानापासून मुक्त होण्यासाठी मला तुझ्याकडून तुझी शक्ती हवी आहे. माँ, मला आशीर्वाद दे आणि तुझं योग्य मूल होण्याची माझी इच्छा पूर्ण कर. तुझं हे लहान लेकरू तुझ्या सेवेत कधीही कमी पडू नये किंवा तुझं प्रेम, आपुलकी आणि करुणेसाठी अयोग्य सिद्ध होऊ नये. जय माँ, जय माँ, जय माँ.